नमस्कार शेतकरी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रासाठी हा हवामान अंदाज आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक, अहमदनगरसुद्धा कव्हर करण्याचा प्रयत्न करू, पण त्यासाठी मी पश्चिम महाराष्ट्रात ते कव्हर करत असतो. आजची 22 तारीख आहे, तर आज आता पावसाला सुरुवात सध्याच्या परिस्थितीत चोपडा, अमळनेर, धरणगाव, पारोळे, जळगाव, यावल या भागात सुरुवात होणार पावसाची. त्यानंतर धुळेमध्ये सुद्धा शिरपूर, बोराडी, सिंदखेडा या भागात. त्यानंतर आपल्याला नाशिकमध्ये जवळपास उत्तर भाग जर सोडला, ताहाराबाद वगैरे या भागात, तर या भागात आपल्याला पावसात कमी थोडं पाहायला मिळू शकतं, परंतु संपूर्ण नाशिकमध्येच आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जळगाव संपूर्ण, धुळेमधला नंदुरबार लगतचा काही भाग असा आपल्याला थोडी पावसात कमतरता पाहायला मिळेल किंवा तिथे पाऊस होणार नाही. परंतु परत रात्रीच्या वेळेस आज म्हणजे ते तारीख उद्या, आज रात्रीच्या वेळेस उद्याच्या तारखेत आपल्याला संपूर्ण धुळे आणि नंदुरबारमध्ये सुद्धा पाऊस पाहायला मिळेल आणि नाशिक जळगावमध्ये सुद्धा आपल्याला पाऊस पाहायला मिळेल आणि पावसाचं प्रमाण हे चांगलं राहील. म्हणजे संपूर्ण पेरण्या तिथल्या आता येणाऱ्या दिवसातल्या पावसात होणार आहे आणि झाल्या असेल तर त्यांच्या पेरण्या चांगल्या प्रकारे उगवण चांगली होईल. म्हणजे आता पाऊस हा सर्वदूर महाराष्ट्रात आहे. विशेष म्हणजे उत्तर महाराष्ट्रात थोडंसं आपल्याला पावसात डिले पाहायला मिळाला, परंतु आता आपल्याला उत्तर महाराष्ट्रातसुद्धा पाऊस पाहायला मिळेल. 24 तारखेला जळगावमध्ये जास्त म्हणजे भाळगाव, पारोळा, त्यानंतर एरंडोल, धरणगाव, चाळीसगाव, धुळेचा काही आणि नाशिकचा जो उत्तर पूर्व भाग आहे या भागात आपल्याला पाऊस जास्त पाहायला मिळेल. आणि बाकी नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार आपल्याला सर्वसाधारण पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर 24च्या रात्री म्हणजे 25 तारखेला आपल्याला जवळपास काही ठिकाणी मुसळधार पाऊस, म्हणजे जवळपास विदर्भातही त्या दिवशी मुसळधार पावसाची शक्यता फार दाट आहे. आपण जो महाराष्ट्रासाठी हवामान अंदाज देऊ त्यात विदर्भाबद्दल बोलू. त्यानंतर जळगावमध्ये विशेषतः जळगावचा जो रावेर, सावदा, भुसावळ, बोदवड, ऐदिलाबाद, जामनेर, पारोळा, भाळगाव हा जो भाग आहे या भागात जबरदस्त मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. ठीक आहे. त्यानंतर नंदुरबारचा उत्तर भाग, धुळेचा पश्चिम भाग ह्या ठिकाणी थोडी पावसात कमतरता आपल्याला जाणवेल, परंतु नाशिकमध्ये हलका ते मध्यम, पण धुळे आणि जळगावमध्ये आपल्याला बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस हा पाहायला मिळेल. त्यानंतर 25 तारखेला रात्रीसुद्धा पावसाची ॲक्टिव्हिटी बऱ्याच ठिकाणी राहील, परंतु 24 तारखेपासून एक दुसरा हवामान अंदाज आपण आणखी उद्या किंवा परवा 24 तारखेलाच असा देऊ उत्तर महाराष्ट्रासाठी. धन्यवाद.